Audio Jungle. Audio Jungle.
प्रकारे कलाक्रीडा महोत्सव आहे किंवा आपण साजरा करणार आहोत, त्यांची आमचे सरचिटणीस, आमच्या अध्यक्षांनी तुमच्यासमोर ठेवलेलंच आहे सगळं डिटेल. दरवर्षीप्रमाणे छत्तीसावा कलाक्रीडा महोत्सव अगदी जोमाने आम्ही साजरा करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत. तुम्ही पाहतच असाल, बाहेर सगळी जी कामं चालू आहेत त्या दृष्टीने जी अंतिम टप्प्यातली कामं असतात, म्हणजे आता चेस्ट नंबर देणं किंवा कोड नंबर देणं, हे तर ती कामं चाललेली आहे. ग्राउंडचं सुद्धा काम चा-, सगळं चाललेलं आहे. सहा दिवसाचा असा भरगच्च कार्यक्रम यावेळी आपण दरवर्षीप्रमाणे योजलेला आहे. नवीन स्पर्धा ज्या सांगितल्या, सेपॅक टॅक्रो आणि आर्म रेसलिंग या स्पर्धा, लाठीकाठी याचा उल्लेख केला. पारंपरिक खेळ आहेत, परंतु आता ते परत पुन्हा, अ, समाजामध्ये रुजू होत चालले आहेत, त्यामुळे त्या, त्यांना आम्हाला चांगला प्रतिसाद, सांघिक क्रीडा स्पर्धांना जास्तीत जास्त प्रतिसाद मिळाला. म्हणजे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे विभागीय कला क्रीडा महोत्सव जे, अ, वसई विरार महानगरपालिकेतर्फे तीन ठिकाणी भरवले जातात, म्हणजे विरार, नालासोपारा आणि नवघर माणिकपूर या तीन विभागात भरवले जातात. ते यावर्षी त्यांनी इलेक्शन, अ, च्या कारणास्तव त्यांनी ते, अ, भरवले गेलेले नाही आहेत. त्यामुळे जो फोर्स आमच्याकडे वाढला तो त्याचं कारण ते आहे. अ, महानगरपालिकेचं सहकार्य आम्हाला सगळं आहे, फक्त आर्थिक सहकार्य ते देऊ शकले नाही. त्यांनी आम्हाला कारण फक्त ते इलेक्शन आहे, आचारसंहिता लागलेली असेल आणि थोडंसं आर्थिक, अ, म्हणजे आम्हाला ऑफिशियली त्यांनी काही डिक्लेअर नाही केलं, परंतु त्यांनी आम्हाला आर्थिक सहकार्य जे गेले अकरा वर्ष देत होती महानगरपालिका, ते आम्हाला यावर्षी त्यांनी दिलेलं नाही आहे. परंतु आपल्याकडे असे क्रीडाप्रेमी आहेत, आपल्या वसई तालुक्यात बरेचसे, अ, व्यावसायिक जे आहेत ते क्रीडाप्रेमी सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडून त्यांना आम्ही प्रत्यक्ष अप्रोच दिला आहे आणि या कला क्रीडासाठी आम्ही त्यांच्याकडे अनुदान मागितले आहे. बऱ्याच जणांना आम्ही त्यांना त्यांचा जो, अ, फंड असतो, सी आर एस फंड असतो, त्याच्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. त्याच्या काही कंपन्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. असं करून आम्ही, अ, खर्चाचं हे नियोजन करायचा प्रयत्न केलेला आहे. कला क्रीडा महोत्सव हा तेवढ्याच जोमात होणार आहे जो पस-, गेले पस्तीस वर्ष होत होता. आमचे कार्यकर्ते तेवढेच तयारीनी, तयारीनिशी आजही आहेत. अ, बाकी सगळे जे कार्यक्रम असणार आहेत ते तुम्हाला कार्यक्रम पत्रिका दिलेली आहे आणि मी, अ, प्रेस नोट दिलेली आहे, त्याच्यामध्ये आमंत्रण पत्रिका दिली, त्यामध्ये रोज जे कार्यक्रम असणार आहेत त्या कार्यक्रमाची सुद्धा माहिती दिलेली आहे तुम्हाला. आणखीन काही तुम्हाला जर त्याविषयी विचारायचं
प्रका
सर, ब्रँड अँबॅसेडर कोण आहे आता? ब्रँड अँबॅसेडर कोण आहे?
एकाने कोणीतरी एका
ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? Brand ambassador brand ambassador कोण आहे तुमचा?
flag ब्रँड अँबॅसेडरच अजून आम्हाला म्हणजे खेळाडू हे नाही झालेले आहेत, बाकी कलाकारांपैकी राकेश बेदी आणि अमोल गुप्ते, म्हणजे आता ते काल सका संध्याकाळी फिक्स झालं, त्यामुळे पत्रिकेत नाही, नवीन पत्रिका येते त्या त्याच्या ह्याच्यात खेळाडूंचं अजून फिक्स नाही झालेलं आहे. आमचा प्रयत्न चालू आहे कुठला तरी चांगला क्रिकेटर, म्हणजे प्रयत्न म्हणजे आहे पण अजून नाव कन्फर्म नाही झालं, त्यामुळे आम्ही ब्रँड अँबॅसेडर आणि ज्योत प्रज्वलित करायला कोण असणार आहे त्याच्यासोबतमध्ये आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त मनोज सूर्यवंशी हे असणार आहेत. आज आपल्या वसई धर्मप्रांताचे आर्च बिशप थॉमस डिसोजा हेही उद्घाटक म्हणून असणार आहेत. सोबत हे जे राकेश बेदी कलाकार जे आहेत, टी व्ही आणि नाट्य टी व्ही आणि सिने कलाकार, त्यानंतर अमोल गुप्ते जे लेखक दिग्दर् दिग्दर्शक आहेत, चांगले मोठे नाव असलेले, ते असणार आहेत कला विभागाचं उद्घाटन करण्यासाठी. अशा तऱ्हेने आम्ही आयोजन केलेलं आहे. सव्वीस तारखेला आमचं उद्घाटन झाल्यानंतर मास्टर दत्ताराम रंगमंचावर आमची डान्स वसई डान्स ही काय स्पर्धा होणार आहे आणि त्याच वेळेला सर्व ठिकाणी स्पर्धा सुरू होणार आहेत. यावेळी प्रतिसाद खूप वाढल्यामुळे आम्हाला स्पर्धा सव्वीस तारखेला सकाळपासून सुरू करायला लागलेल्या आहेत, कारण आमच्याकडे पाचच दिवस आहेत, लिमिटेड एरिया, लिमिटेड ग्राउंड आहेत, कारण चिमाजी अप्पा ग्राउंड आहे, क्रीडा मंडळ आहे, बाजूचं समाज मंदिर आहे आणि समोरचं संपूर्ण न्यू इंग्लिश स्कूल आहे. कला विभागामध्ये संपूर्ण न्यू इंग्लिश स्कूल म्हणजे संपूर्ण अगदी सगळे एकही वर्ग सुटलेला नाही अशा तऱ्हेने स्पर्धक संख्या आलेली आहे. त्यामुळे आम्हाला सव्वीस तारखेला सकाळपासून, म्हणजे इतर वर्षी वेळेला आमची रंगावली स्पर्धा ही पंचवीस तारखेपासूनच सुरू होते, कारण रंगावली स्पर्धाला जास्ती वेळ द्यायला लागतो, ती पंचवीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे. सव्वीस तारखेला आमची सकाळी हस्त हस्तकला ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि आपला जो रिंग फुटबॉल हा जो गेम आहे तो सव्वीस तारखेला सकाळपासून सुरू होणार आहे. बाकी सर्व सांघिक संध्याकाळी सहा वाजता आपल्या क्रीडा या चिमाजी अप्पा मैदानावर कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, नाही बास्केटबॉल मधुबनमध्ये आहे, व्हॉलीबॉल आणि इतर बॉक्सिंग स्पर्धा आम्ही सत्तावीस तारखेला ठेवलेली आहे. जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धा आहे. त्यानंतर तिकडे एक चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही, फोक the folk Marathi, म्हणजे बऱ्याच जणांनी असं सजेशन केलं होतं की फोक आख्यान जो आज आजकाल मराठी कार्यक्रम गाजतोय फार, तर तो आणावा. तर त्यांची त्यांचे मानधन फार उच्च दर्जाचे, कलाकाराला ते आत्ता तरी परवडण्यासारखे नाही आहे. म्हणूनच त्याच धर्तीवर एक कार्यक्रम उदय साटम निर्मित एक कार्यक्रम त्याच याच्यावर the folk Marathi त्याच्यासारखाच आहे, फक्त त्याच्यामध्ये त्या फोक आख्यानमध्ये गाणी आहेत, याच्यामध्ये काही नृत्य पण आहेत आपली पारंपरिक आणि याची नृत्य पण आहे. अशा तऱ्हेचा एक कार्यक्रम आपण केलेला आहे. अठ्ठावीस तारखेला आपलं फॅशन शो असणार आहे, पारंपरिक वेशभूषा शो. एकोणतीस तारखेला शरीर सौष्ठव ही स्पर्धा आहे. तीस तारखेला तो कार्यक्रम ठेवलेला आहे. एकतीस तारखेला सायंकाळी समारोपाचा कार्यक्रम सायंकाळी सहा वाजता सुरू होईल. त्यानंतर जनरल चॅम्पियनशिप आणि विशेष नैपुण्य कला, विशेष नैपुण्य क्रीडा आणि सर्वसाधारण नैपुण्य कला क्रीडा अशा तीन ज्या महत्त्वाच्या ट्रॉफीज त्या दिवशी दिल्या जातात. म्हणजे आम्हाला फार दुःख होत आहे.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.